आता बंद पडली, NMCचे अधिकारी येईल, मग ते फाईल बनेल, मग ते एस्टिमेट बनेल, मग ते जाईल, मग अपलोड होईल, मग या अधिकाऱ्याची सही होईल, त्या अधिकाऱ्याची सही होईल. त्यांनी काय केलं की हा जो पैसा आहे आता आपल्याकडे त्यांनी ग्रामपंचायत जमा केला आहे, तर अशी इमर्जन्सी व्यवस्था त्यांनी केली आणि त्यांनी स्वतः ती मोटार घेतली. म्हणजे कुठलीही व्यवस्था त्यांनी फेल पडू नये याकरता लगेच त्यांनी लगेच जो त्यांनी स्वतः कर्मचारी ठेवला होता, जे 30 रुपये मासिक ते घेतात, 1 रुपया रोजच्या हिशोबाने ते पैसे गोळा करतात आणि त्याच्यानंतर ती व्यवस्था त्यांनी सुरू केली. आजही ती व्यवस्था आहे, कोणाला असं व्यवस्था पाहायचं असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता, तिथे कर्नलगावात ती व्यवस्था आहे. तर त्यांनी लगेच त्यांच्या 2 मशीनी आणि त्यांचं बँक बॅलन्स हे 1 लाखाच्या जवळपास केलं त्यांचं, म्हणजे बँक बॅलन्समध्ये पैसे सुद्धा आहे आणि ही सुद्धा व्यवस्था सुद्धा सुरू आहे. आता या उपविभागातील देखभाल आहे, विहिरी आहे, सोलर पंप आहे, जलवाहिन्या आहे, वॉल, सोलर पॅनल आहे, पंप आहे आणि सायबन टँक आहे, याची सुद्धा आपल्याला देखभाल करायचीच आहे. कारण वारंवार पाणी गेल्यानंतर काय होतं की चिला बसते आणि ते घाण तयार होते, त्याचे सुद्धा शरीराला इफेक्ट होऊ शकते, म्हणून याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. धन्यवाद. कारण हा सगळा विषय आहे आपल्याला पाणी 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 हा कंटिन्यू आता कसं चालणार आहे, पण आपल्या सगळ्यांचं सहकार्य जर या योजनेमध्ये आहे, कारण हे आहे प्रशिक्षण वर्ग. जोपर्यंत तुम्ही चांगले प्रशिक्षण करून गेले तर या संदर्भाची तुम्हाला माहिती लोकांना देऊ शकतो आपण. कारण एखादा कसं आहे की आपल्याला माहित आहे आपण शेगावला जातो, जगातलं सगळ्यात स्वच्छ सुंदर आणि व्यवस्थापनाचं सगळ्यात मोठं मंदिर कोणतं आहे ते म्हणजे गजानन महाराजांचं शेगाव आहे. आपण तिथे गेल्याबरोबर तुम्हाला पार्किंग कशी लागते, पाण्याची व्यवस्था, कचरा दिसत नाही, हे व्यवस्थापन जे आहे ते चालवणारे कोण लोक आहे? तिथे काही वेगळे लोक आहे का त्या समितीमध्ये? गजानन महाराजांच्या माणसंच आहे, पण त्यांनी जे व्रत घेतला ते.